ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमो ओंकारेश्वर देवताय. ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज सोमवार, त्यानिमित्त शिवपूजा अभिषेक केली. ज्यांनी का आपल्याकडे दक्षिणा पाठवली होती त्या मंडळींची, त्यांच्यासाठी तुमच्यासाठी प्रार्थना केली शंभूकडे की तुम्हाला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं, तुम्ही सुखी समाधानी राहावं, आनंदी राहावं, तुमच्या कुटुंबाची काळजी घ्यावी, तुमची काळजी घ्यावी, अशी मी प्रार्थना केली शंभूकडे. तर मंडळी, आज विशेष बोलायचं म्हणजे आपण सोमवारी जी मनोकामना पूजा मांडताय, खूप मंडळी मांडतात आणि त्यांच्या मनोकामना पण पूर्ण झालेल्या आहेत बऱ्याच मंडळींच्या, आणि काहीच्या होत नाही, त्याला कारणं तसेच असतात. त्याचे कारण म्हणजे एक महत्त्वाचं कारण काय असतं, तुम्ही जी पूजा करताय ते मनातून करावी, श्रद्धेनं करावी. कारण बऱ्याच वेळेस आपल्याला एक करायचं म्हणून काम हे म्हणून करता, त्यावेळेस सुद्धा आपली मनोकामना पूर्ण होत नसते. हं? एक श्रद्धा, विश्वास या गोष्टीवर ठेवून आपण पूजा करावी आणि जप एक करावा लागतो. बऱ्याच मंडळी जप करत नाहीत, मला मॅसेज पण येतात की आमच्या जप होत नाही, तर तसं नाही चालत. ज्यावेळेस पूजा मांडतो त्यावेळेस आपण जप जरूर करावा, कारण कुठलीही पूजा केल्यानंतर देवतेला आव्हान करावं लागतं, तसं शंभूला आव्हान करावं लागतं. त्या पूजेमध्ये त्याचा जीव गेला पाहिजे, त्या ह्याच्यामध्ये आपण मांडलेला म्हणजे जीवत्व म्हणजे आपण म्हणतो प्राण आला पाहिजे त्याच्यामध्ये, त्या लिंगामध्ये प्राण आला पाहिजे. ते प्राण येण्यासाठी आपल्याला शंभूचा जप करावा लागतो. तर ओम नमः शिवाय नमः आणि ओम नमो ओंकारेश्वर देवताये मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा. ओम नमो ओंकारेश्वर देवताय मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा जप आपल्याला करावा लागतो कमीत कमी एकशे आठ वेळा. आलं लक्षात? हे करत नाहीत तुम्ही. आणि विशेष म्हणजे अजून दुसरं सांगायचं म्हणजे तुम्ही पूजा केल्यानंतर ज्यावेळेस माझ्याकडे फोटो टाकता त्यावेळेस तुमची मनोकामना का आहे हे त्याखाली लिहून पाठवत जा, तुमचं नाव टाकत जा त्याच्यावर खाली फोटोच्या खाली, म्हणजे माझ्या लक्षात येतं. मी फोटो पाहतो ना त्यावेळेस तुमची मनोकामना कशासाठी आहे ही कळतं मला. आणि मी रात्रीच्या वेळेस तुमच्यासाठी पूजा करतो आणि जप मंत्र करतो, मंत्र जप करतो, मंत्र साधना करतो, त्यावेळेस तुमचं नाव घेता येतं मला. त्यासाठी तुमच्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी मला मंत्र साधना करण्यासाठी ते सोपं जातं. याकरता तुम्ही तुमचे ज्यावेळेस पूजा झाली त्यावेळेस फोटो टाकत जा, आहे आपल्याकडे सोय. आणि फोटो टाकल्यानंतर त्याच्याखाली तुमचं नाव आणि ही मनोकामना याकरता मी करत आहे, करत हो असं वगैरे लिहित जा. कुणाची लग्नाच्या संदर्भात असते, कुणाच्या संततीच्या संदर्भात असते, कुणाच्या कर्जाच्या संदर्भात असते, अशा वेगवेगळ्या कारणासाठी मनोकामना पूजा मानली जाते. तर तेवढी काळजीपूर्वक करत जा, एवढं एक सांगायचं तुम्हाला विशेष म्हणजे. आणि तुम्ही मनातून करत जा, जप करत जा. जप करणं फार गरजेचं आहे. जप करत नाहीत ना, आणि जप करताना एकदम मन शांत ठेवून आणि विश्वासानं ज्यावेळेस आपण डोळे झाकतो त्यावेळेस आपल्याला ते शंभू दिसला पाहिजे. आता मी सहज डोळे झाकले तरी मला दिसतो तो शंभू, कारण मी डोळे झाकून बऱ्याच वेळेस तुम्हाला बोलतो ना, तेव्हा मला दिसत असतं, त्यावेळेस मी बोलतो. माझी बोलण्याची पद्धत कशी तुम्हाला की डोळे झाकतो मी, डोळे झाकून मला दिसतं, ते दिसत दिसत बोलत असतो मी. हं? तसं सुद्धा तुम्ही मन एकाग्रता केले, डोळे झाकल्यानंतर तुम्हाला शंभू दिसला पाहिजे, शिवलिंग दिसलं पाहिजे. नाही जमलं तर तुम्ही मांडलेली पूजा अशी एकदा पाहून घ्या, असे डोळे असं करून आणि डोळे झाकून पहा. आणि डोळे झाकल्यानंतरही तुमची पूजा तुम्हाला दिसत असेल तर तुमची मनोकामना ही नक्कीच पूर्ण होते, लक्षात घ्या. हं? आता मला वाटतं की तुम्हाला लक्षात आलं असेल की मनोकामना पूजा केल्यानंतर काय काय करावं लागतं ते. हं? नियमितपणे करत राहा आणि तुमची मनोकामना पूर्ण व्हावी अशी मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि आजचा हा आपला शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबवतो आणि परत भेटणारच आहे उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत, सुखी राहा.